आबांनी नेहमीच सामान्य घरातला कार्यकर्ता उभा केला, पक्ष वाढवला, त्यामुळे पक्षाचा सामान्य कार्यकर्ता म्हणून आज मी तुमच्या पुढे उभा आहे.
राष्ट्रवादीचे दिवंगत नेते R R Patil यांचे चिरंजीव रोहित पाटलांचं हे भाषण कौशल्य. रोहित पाटलांमध्ये आर आर पाटलांची छबी दिसत असल्याचं कार्यकर्त्यांना वाटतंय. त्यामुळे जेव्हा रोहित मंचावर येतात तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारतो. खरं तर रोहित पाटील सक्रिय राजकारणासाठी अजून लहान आहेत, पण अवघं 20 वर्ष वय असणारे रोहित पाटील भाषणात मात्र चांगलेच तरबेज आहेत. अगदी आर आर पाटलांप्रमाणे रोहितही आपल्या भाषणानं सगळ्यांना स्तब्ध करतात.
जिथं जिथं पक्ष हात देईल तिथं ओ देण्याचं काम आपण करूया. सत्तेसाठी भांडायचं नाही, झगडा करायचा नाही.
इथल्या प्रत्येक माणसाच्या रक्तारक्तात आबा आहेत. भिंतीवरून फोटो काढला म्हणून आबांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. तुमच्या 50 पिढ्या जरी हयात आल्या तरी आबांचं नाव तासगावात आहे तसंच टिकून राहील.
यावेळी देखील रोहित पाटलांनी त्यांच्या भाषण कौशल्याची चुणूक दाखवली आहे.
आबांचा मुलगा म्हणून माझ्या काहीशा वेगळ्या भावना असणं साहजिक आहे, पण आबांनी नेहमीच सामान्य घरातला कार्यकर्ता उभा केला, पक्ष वाढवला, त्यामुळे पक्षाचा सामान्य कार्यकर्ता म्हणून आज मी तुमच्या पुढे उभा आहे. आणि आज सामान्य कार्यकर्ता असल्यामुळे ज्या वेळेस मी माझ्या नेत्याचं नाव महाराष्ट्रभर घेतो.
विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीतही रोहित पाटलांची प्रचारावेळची भाषणं चांगलीच गाजली. कधी घोड्यावर बसून, कधी पक्ष सोडणाऱ्यांवर आसूड ओढत लक्ष वेधलं गेलं, तर कधी आबांच्या आठवणी सांगत रोहित पाटलांनी शरद पवारांनाही भावूक केलं होतं. लक्षवेधी भाषणामुळेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी त्यांची 2024च्या विधानसभेची उमेदवारी देखील जाहीर करून टाकली होती. एकंदरीतच रोहित आर आर पाटलांची भाषणं पाहता ते संघटनात्मक इनिंगसाठी तयार झाल्याचं समोर येत आहे. आता कार्यकर्त्यांनी देखील आग्रह सुरू केल्यानं शरद पवार या संदर्भात निर्णय घेतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. शरद जाधव सह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.